बाजारात ओल्या शेंगा आलेल्या आहेत. बऱ्याच वेळा ओल्या शेंगा भाजून तरी खाल्ल्या जातात किंवा उकडून तरी खाल्ल्या जातात, पण आज आपण ओल्या शेंगदाण्याची चटणी कशी करायची ती बघणार आहे. ही चटणी चवीला अतिशय छान लागते, करायला एकदम सोपी आहे. चपातीबरोबर, भाकरी, भाताबरोबर ही चटणी खूप छान लागते. चपातीच्या मध्ये सँडविच सारखं हे भरून सुद्धा खूप छान लागते. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी 250 ml च्या कपानी 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे लोखंडी कढईमध्ये किंवा लोखंडी तव्यातच भाजले तर चवीला जास्त छान लागतात, म्हणून लोखंडी कढईमध्ये मी इथे शेंगदाणे भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. स्लो फ्लेमवरच आपल्याला अगदी खरपूस रंगावर हे शेंगदाणे आतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ओल्या शेंगदाण्याचे तुमच्याकडे काय काय रेसिपी करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. शेंगदाणे चांगले भाजून झाल्यावर मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये 3 ते 4 मिरच्या फक्त तिखट आहेत, उरलेल्या पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या आहेत. पण या ठेचाला मिरच्याची क्वांटिटी सुद्धा जास्त लागते, पण जास्त तिखट मिरच्या यामध्ये घालता येत नाहीत म्हणून 3-4 तिखट मिरच्या आहेत आणि बाकी पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या भरपूर घालायच्या आहेत. त्यानंतर 8-9 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्याच मिरचीसोबत आपल्याला परतून घ्यायचे. लसूण इथं खूप भाजायचं नाही. इथं गॅस मी लगे बंद केलेला आहे आणि जिरे घालायचे आहेत. गरम कढईमुळे जिरे आपोआप फुलले जातात. कढई बऱ्यापैकी कोमट असतानाच आपल्याला कोथिंबीरीच्या काड्या बारीक कट करून घालायच्या आहेत. कोथिंबीरीच्या काड्यामुळे या चटणीला किंवा या ठेचाला खूप छान स्वाद येतो. कोथिंबीरीच्या काड्या आपल्याला इथं भाजायच्या नाहीयेत, त्यामुळे सगळं साहित्य मी कढईतलं बाजूला प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून तयार आहेत, कोथिंबीर पण सोबत घेतलेली आहे. इथं मी मिक्सरचा मोठा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये लसूण आणि मिरची जी भाजून घेतली होती ती घालायची आहे. 1 टीस्पून मीठ घ्यायचं आहे, पण मी साधं मीठ न घेता हे असं काळं खडे मीठ घेतलेलं आहे. याच्यावरचा ऑलरेडी मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. असं मीठ बऱ्याच ठेचामध्ये, मिसळमध्ये खूप छान लागते. त्यानंतर हे जर नसेल तर साधं मीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आणि पल्स मोडवर एकदाच फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळं हिरवी मिरची अजून थोडीशी जाडसर दिसत आहे. अशातच आपल्याला हे सगळे भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत अगदी जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. यातले शेंगदाणे इतके जाडसर ठेवायचे की जेवताना ते दाताखाली आले पाहिजेत. गॅसवर जी कढई ठेवलेली आहे त्यामध्ये मी परत 2 चमचे तेल घातलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर अजून थोडं तेल घातलं तरी सुद्धा चालेल. आवडत असेल तर एखादा कांदा बारीक चिरून घातला तरी सुद्धा चालेल. कांदा भाजून घेऊन मग त्याच्यावर ही चटणी घातली तरी सुद्धा चालेल. पण मी इथं कांदा न घालता गरम तेलावर शेंगदाण्याची केलेली चटणी घालून परत परतून घेत आहे. ही स्टेप नाही केलं तरी चालेल. परतताना सुद्धा आपल्याला हे अगदी ड्राय किंवा कोरडं होईल इतकं परतायचं नाही.
थोडीशी ओलसर असेल ना तरच ही चटणी खूप छान लागते. लगेचच खाणार असाल तर थोडीशी कोथिंबीर जास्त घातली तरी सुद्धा ही चटणी खूप छान लागते. इथं माझी ओल्या शेंगदाण्याची चटणी किंवा ओल्या शेंगदाण्याचा ठेचा याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.